तर सकाळी उठल्यानंतर माझं पहिलं काम असतं ते म्हणजे बाहेरची झाडझूड करणं. तर मी झाडझूड झाल्यानंतर मी तयार होते आणि सईच्या पप्पांचा डबा. तर सकाळी उठल्यानंतर आहे ना सईच्या पप्पांना सकाळचीच ड्युटी असते, त्यामुळे रोज मला आहे ना डबा करायचा असतो. तर डब्यासोबतच मी आहे ना स्वयंपाकही करून घेते, कारण मलाही क्लासला जायचं असतं आणि बाकीचे घरातले सगळे कामं आवरायचे असतात, त्यामुळे मी डब्यासोबत आमचाही स्वयंपाक करून घेते. आणि आज डब्यासाठी मस्तपैकी कोबूची भाजी करते. तर कोबू आहे ना मस्त बारीक चिरून घेतली, स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. कढईमध्ये थोडंसं तेल, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता, थोडीशी हिरवी मिरची, लसूण याचे ना मस्त फोडणी दिली. त्यामध्ये थोडीशी हळद टाकली. हळद टाकल्यानंतर आहे ना कोबीचा कांदा स्वच्छ धुतलेला असतो, त्यामध्ये टाकून दिला व मीडियम गॅसवर ना वाफेवरती होऊ दिला. तर खूपच छान असं आहे ना माझा माझी कोबीची भाजी झाली. तर तुम्हीही करून बघा. नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ना आता साडे दहा वाजले, तर आता बस पण येईल. तर आता मी चालली क्लाससाठी. घरातलं सगळं काय आवरलं गेले. आणि सई बघा मला कशी बाय बाय करते. सई माझ्या मागे लागत नाही, सई माझ्या मागे लागत नाही, शान बाळ येते. <laughs> हे काय हे काय नवीन लागेल तिकडे लागेल. चला मला ट्राय टाईम झाला, टाईम. मला बॅग घेऊ दे ना माझी. मला बाय बाय करायचं. चला मला बाय बाय करा.
बाय कर मम्माला, बाय कर.
मग मला बाय कर बाबड्या. सोनपरी अय तर मला बाय तर कर पहिले.
चला आधी बाय करून दे मम्मीला.
नाही करायचा का? मी जाऊ का निघून मग? अय बाबडे.
तर मी आज ना क्लासलाही लवकर गेली, तर साडेदहा वाजता ना मी सिन्नरला पोहोचली होती, कारण साडेदहा वाजताच बस असते. तर आज टायमिंगवरच बस आली, आज काही वेळ गेला नाही आणि क्लासमध्ये गेली. आणि मी तुम्हाला आहे ना प्रत्येक मी क्लासमधलं काही जास्त व्हिडिओ घेत नाही. आणि क्लास सुटल्यानंतर आहे ना मी मामांच्या घरी गेली, कारण आज माझा क्लास आहे ना चार वाजता सुटलेला होता. तर मम्मीही मामांच्या घरी होती, कारण लग्न आता सहा तारखेला आहे आणि पुऱ्या वगैरे आणि आज सारण करायचं होतं. तर मी जाईपर्यंत त्यांचं सारण वगैरे सगळं काही ना तयार झालेलं होतं. पण आम्हाला याला थोडी डान्सची प्रॅक्टिस करायची होती, कारण संगीताचा कार्यक्रमही आहे चार तारखेला. तर मी गेले तर ऋतुना तिच्या रोशनीच्या ब्लाऊजला आहे ना डिझाईन करत होती, तर खूप छान करते. तर तिच्याही लग्नाचा ब्लाऊज तिनेच डिझाईन केलेला होता. तर प्रत्येकजण काही ना काही तयारीमध्ये लागलेलं होतं. आणि ना त्यानंतर सगळे काही तिथेच होते, मी काही थांबली नाही, मी घरी निघून आली. तर थोड्या वेळ म्हटलं एक तास आहे ना आपण मस्त प्रॅक्टिस करू. तर चार वाजता गेली आणि आम्ही ना तिचं झाल्यानंतर आहे ना आम्ही मस्त डान्सची प्रॅक्टिस केली. तर कोणतं सॉन्ग आहे काय तर तुम्हाला आहे ना पुढे व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर आता आहे ना तुम्हाला खूप छान छान व्हिडिओ येणार आहे, तर तुम्ही आहे ना व्हिडिओ ना स्किप न करता बघत राहा.
ही बाई लय गोड केलंय का? अगं लय गोड दिसू राहिलं, लय छान दिसू राहिलं, असं डिझाईन वाणी चोळी वाणी मस्त.
तुला करू काय? तुझ्या ब्लाऊजला करू का? एक ब्लाऊज घेऊन ये तू.
कर ना, मा घेऊन येईल मी. हा.
हा दे, तुझ्या ब्लाऊजला करते.
हे लय छान क्वालिटी खरंच आहे ना.
नवरी पैसे तुझं भारी करून देईल.
ते धुतल्यावर निघत नाही का गं?
ते आपल्याला काय करायचं, आपण फक्त करून दिलंय, धुतल्यावर ते पाहू. नाही निघत ना, नाही निघत.
धुतल्यावर निघालं.
निघालं तर निघालं का त्याचा शोक.
हे काय चांगलं पण नाही बाई, लय चांगलं.
ए बाई, तुम्हाला कुठे बोलायला लावलं?
अगं कल्याणीच्या ब्लाऊजचं येते आता तू नऊवार हळदीच्या दिवशी बघ.
नाही, तो पण
तर क्लासवर नाही ना मी चार वाजता आहे ना आता मामाच्या घरी आलेली आहे. सगळेजण मावशी मामी ते सगळेजण होते. तर मग घरी जायच्या पहिले मी आली आहे. तर थोड्या वेळ बसते, पाच वाजता घरी निघते. तर मम्मी ते ना स्वयंपाकाच्या तयारीला लागले आणि मी आणि ऋतू ना मस्त संगीतच्या दिवशी एक डान्स घेणार आहोत. आणि आमच्यामध्ये ना मामी ते पण आहे, पण ते काय आले नव्हत्या प्रॅक्टिससाठी. तर म्हटले मला घरी जायचं आहे, तर थोडीफार प्रॅक्टिस करून घेऊ.
आणि कोणतं सॉन्ग आहे काय, तर तुम्हाला ते व्हिडिओमध्ये पुढे दिसणारच आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुम्ही पुढचेही व्हिडिओ माझे बघत राहा. आणि ना तुम्हाला आहे ना आता संगीतचे, लग्नाचे मस्त मस्त व्हिडिओ बघायचे असेल तर सबस्क्राईब केले नसेल ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला खूप छान छान आणि प्रत्येकाचे डान्सचे व्हिडिओ मी टाकणार आहे, तर तुम्हाला तेही बघायला भेटेल. अंशुनी कोणतं गाणं घेतलंय?
शर्ट आहे, जॉकेट आहे आणि असं इथं फुल आहे, असे पॅन्ट आहे, लय भारी निळ्या कलरचा.
मोठं बोल ना. कोणतं गाणं घेतलं बाळा?
मग हा बा, हा एक हळदीला घालीन, एक संगीताच्या कार्यक्रमाला घालीन, मेहंदीच्या कार्यक्रमाला.
दगबाई.
हाय अजून एक ड्रेस असं ड्रेस दोन्ही पण छान आहे. छान आहे ना? हा बाय, हा हळदीला घालीन. एकदम छान. कारण हळदीला पोळा हा बाई खात्या बित्या वाटले जरा. हा मग पोरं म्हणे बुवा हे आहे ना लई चमकाळे चुमकाळे घेतले का लहान पोरांना, असे नाही, असे भारी वाटते.
हम्म, मस्त आहे, मस्त आहे. तर बराच टाईम बसली, त्यानंतर मला काही बस भेटलीच नाही, तर रिक्षाने गेली मी घरी. आणि त्यानंतर असंही मस्तपैकी खेळत होती. घरी गेल्यानंतर आता आपले घरचे रुटीन. का
काय सांग आता, सांग तू, सांग तो मम्मीला सांग आता. त्या मम्मीला सांग, त्या मम्मीला सांग.
कालचा ड्रेस घातला? कालचा असून तू शेंगा नेसते, माझं काम करते का तू? बापरे, अगं
पण हात पाय धुतले का ड्रेस निघाले तर मग माझ्या मम्मीला मी सांगल. मग सांगता मम्मीला आता.
सांग मला, का चेंज नाही केला ड्रेस? ड्रेस चेंज का नाही केला? आवडतो का तुला हा ड्रेस?
कोण हात पाय धुतले पण.
खायचं काम चाललंय का करायचं काम? काय खायचं काय का चाललंय नेमकं तुझं?
हम्म. सांग पुढे राहिली.
बापरे, काम करते का? तर आल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर स्वयंपाकही केला, तर मस्तपैकी वांगे आणि बटाट्याची भाजी. तर आम्ही आता जेवण करतो ना, माझं रात्रीचं रुटीन, स्व भांडे वगैरे घासणं, किचन साफ करणं. तर चला मग इथंच माझ्या व्हिडिओची एंड करते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसं वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हा सगळ्यांना बाय बाय.